आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालयाअंतर्गत जायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील साल्हेर किल्ल्याच्या डोंगरावर 22 नोव्हेंबर रोजी दोन अज्ञात इसमांचा मृतदेह कुंजलेल्या अवस्थेत आढळला होता. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मयत इसमांची ओळख पटवली. सदर मयत इसम रामभाऊ गोटीराम वाघ वय 60 व नरेश रंगनाथ पवार वय 63 यांचा मृतदेह असल्याची खात्री केली. तसेच त्यांच्या डोक्यावर, मानेवर, चेहऱ्यावर घाव करून हत्या केल्याचे दिसून आले. या घटनेबाबतचा तपासाचे सूत्रे हलवत हत्या करणारे विश्वास दामू देशमुख, तानाजी आनंदा पवार, शरद उर्फ बारकू दुगाजी गांगुर्डे, सोमनाथ गोटीराम वाघ, गोपीनाथ सोमनाथ वाघ या पाचही जणांना ताब्यात घेतले व विचारपूस केली असता जमिनीच्या वादातून ही हत्या केल्याचे समजून आले. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, दत्ता गांभीरे, जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम सिरसाट, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ढोंबरे, गिरीश निकुम, शरद मोगल, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, हेमंत गरुळ, नवनाथ वाघमोडे, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, विनोद टुळे तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेचे हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, सायखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक चेडे, पोलीस नाईक जाधव, श्रीसागर वनसे बारगळ यांच्या पथकाने अथक परिश्रम करून कोणताही सुगावा नसताना सदर दुहेरी गुन्ह्याचा गुन्हा 48 तासाच्या आत उघडकीस आणला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.